बदलापूर शहराचं रूप दिवसेंदिवस बिघडवणाऱ्या बेकायदा होर्डिंगकडे कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा दुर्लक्ष सुरूच आहे. नुकताच मुंबई उच्च न्यायालयानं अशा बेकायदा जाहिरातींवर आणि होर्डिंग्सवर तीव्र नाराजी व्यक्त करत पालिका प्रशासनाला स्पष्ट शब्दांत तंबी दिली आहे. न्यायालयानं म्हटलं आहे की शहराचं सौंदर्य बेकायदा होर्डिंगने नष्ट होऊ नये. नागरिकांच्या सुरक्षेला धोका पोहोचवणारे बॅनर आणि फलक तातडीनं हटवा. पण प्रश्न असा आहे, या न्यायालयीन आदेशानंतरही बदलापूरमध्ये कारवाई कधी होणार? शहरातील रस्त्यांवर, चौकांमध्ये, इमारतींच्या भिंतींवर, वीज खांबांवर, अगदी शासकीय जागांवरही जाहिरातींचा मारा झालेला दिसतो. काही राजकीय पोस्टर असतात, काही व्यावसायिक, तर काही वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारी. हे सर्व बोर्ड केवळ शहराचं सौंदर्य बिघडवत नाहीत, तर नागरिकांच्या सुरक्षेलाही धोका निर्माण करतात. अनेक वेळा हे फलक वाऱ्यात उडून अपघातांना कारणीभूत ठरतात. नगर परिषदेनं नियमावली तयार करून परवानगी प्राप्त ठिकाणी जाहिराती लावण्यास परवानगी द्यावी आणि बाकी सर्व बेकायदा होर्डिंग्सवर तातडीनं कारवाई करावी, अशी नागरिकांची मागणी आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे की काही ठिकाणी नगर परिषदेच्या नाकाखालीच बेकायदा फलक लावले जात आहेत. या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष म्हणजे भ्रष्टाचार आणि निष्क्रियतेचं प्रतीक आहे. हायकोर्टाचा निर्णय म्हणजे एक इशारा आहे. जर शहरातील पालिका प्रशासनाने कारवाई केली नाही, तर न्यायालय थेट हस्तक्षेप करेल. त्यामुळे कुळगाव बदलापूर नगर परिषदेनं तात्काळ सर्व बेकायदा होर्डिंग्सचं सर्वेक्षण करून ती काढून टाकावीत. नागरिकांचंही हे कर्तव्य आहे की आपल्या परिसरात बेकायदा जाहिरात दिसल्यास त्याची तक्रार लेखी स्वरूपात पालिकेकडे करावी. शहराचं सौंदर्य, पर्यावरण आणि नागरिकांची सुरक्षितता यांचं रक्षण करायचं असेल, तर बेकायदा होर्डिंगवर कठोर कारवाई अनिवार्य आहे. बदलापूरने स्वच्छता अभियानात जशी प्रगती केली, तशी स्वच्छ दृश्य मोहीमही हाती घेतली पाहिजे. हे फक्त प्रशासनाचं नाही, तर प्रत्येक बदलापूरकराचं उत्तरदायित्व आहे. नगर परिषदेनं आपली जबाबदारी ओळखून न्यायालयाचा आदेशाचा सन्मान राखत बेकायदा जाहिरातींचं पूर्णपणे उच्चाटन करावं, अन्यथा उद्या एखाद्या अपघातानंतर पश्चाताप करण्याशिवाय पर्याय उरणार नाही.